नमस्कार सर्वांना, मा जी पी एल वीकली मार्केट आउटलुकच्या ह्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत. ह्या भागात आपण पाहणार आहोत टेक्निकली मार्केटने ह्या आठवड्यात काय केलं आणि पुढील आठवड्यासाठी तो काय करू शकतो. सो सुरुवात करूया पहिल्यांदा निफ्टीपासून. जर निफ्टी आपण पाहिला तर वीक मंथली कॅन्डलवर निफ्टीने आत्तापर्यंत ह्या मंथमध्ये एक hammer kind of candle pattern आता बनवलेली आहे. हा पहिलाच आठवडा आहे ह्या मंथचा. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी की मंथलीच्या मंथली चार्टवर निफ्टीने एक सपोर्ट घेतलेला आहे, जो की मंथलीचा twenty day sim twenty month simple moving average, जो की आता सतरा तीनशेच्या आसपास आहे. तिथूनच मा निफ्टीने सपोर्ट घेऊन तो आता क्लोज झालेला आहे सतरा हजार आठशे चोपन्न ह्या पातळीवर. वीकली चार्टवर जर आपण पाहिलं तर वीकली चार्टवर एक पियर्सिंग लाईन कॅन्डल पॅटर्न निफ्टीने ह्या आठवड्यात बनवलेली आहे आणि ही actually bullish reversal candle pattern आहे, पण ह्याला कन्फर्मेशन जरुरी आहे. कन्फर्मेशन हेच आहे की आजच्या आठवड्याच्या हायच्या वर निफ्टी सस्टेन झाला पाहिजे. ह्या आठवड्याचा हाय आहे सतरा सतरा हजार नऊशे बहात्तर. सो सतरा हजार नऊशे बहात्तरच्या वर जर निफ्टी सस्टेन झाला तर मोस्ट प्रॉब्ली निफ्टी वरच्या बाजूच्या दिशेने मार्गक्रमण येत्या दिवसात करू शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या ही जी पियर्सिंग लाईन कॅन्डल पॅटर्न आहे ही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलला बनली आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. जी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे ती आहे sixty one point eight percent Fibonacci retracement level, जी की पहिली जी रॅली झाली होती निफ्टीची सप्टेंबर दोन हजार बावीसचा लो जो की सोळा हजार सातशे सत्तेचाळीस, तिथून निफ्टीने फ्रेश लाईफ टाईम हाय बनवला होता अठरा हजार आठशे सत्त्याऐंशी. सो ह्या पूर्ण रॅलीची sixty one point eight percent Fibonacci retracement level आहे सतरा हजार पाचशे पासष्ट. तो त्याच लेवलवरून निफ्टीने सपोर्ट घेऊन एक पियर्सिंग लाईन कॅन्डल पॅटर्न बनवला, त्यामुळे ह्या कॅन्डल पॅटर्नला जास्त महत्त्व आहे. डेलीच्या चार्टवर जर आपण पाहिलं तर डेलीच्या चार्टवर पण एक double bottom kind of candle pat price pattern ह्या ठिकाणी बनला आहे. लाईन चार्टवर आपण बघितलं तर आपल्याला क्लिअर कट दिसेल की double bottom candle line price pattern ह्या ठिकाणी सतरा सहाशेच्या आसपास बनलेला आहे आणि निफ्टी डेली चार्टवर एक high top higher bottom फॉर्मेशनने वर चाललेला आहे. परंतु एकच गोष्ट इथे लक्षात घ्यावी घ्यावी लागेल की निफ्टी अजूनही twenty day simple moving average जो की आता चालू आहे सतरा हजार आठशे नव्वद सत्त्याण्णवच्या आसपास, सतरा हजार नऊशेच्या आसपास आहे. सो त्याच्या खाली अजूनही ट्रेड होतोय. सो तिकडे थोडा एक मायनर रेजिस्टन्स आहे. आणि आपण जर इंडिकेटर वाईज बघितला आर एस आय इंडिकेटर, तो पण खालच्या बाजूने वरच्या साईडला दिशेने मार्गक्रमण करीत आहे, परंतु त्यासाठी पण तो पण सेहेचाळीस या सत्तेचाळीस या पातळीवर आहे, म्हणजेच पन्नास या पातळीच्या अजूनही खाली आहे, जेणेकरून हे दर्शवतं की अजूनही स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम मार्केटमध्ये अजून स्थापित झालेलं नाही आहे.
ओके, सो तोच त्या दृष्टिकोनातून आपल्याला थोडी हलकी पावलं, सावधान पा पूरक पावलं टाकावी लागतील. त्यासाठी आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स जे निफ्टीचे आहेत तिकडे पूर्ण लक्ष द्यावं लागेल. जर सपोर्ट लेवलच्या गो आपण पाहिलं support level, so support strong support निफ्टीला आहे जो की सतरा हजार पाचशे पासष्ट, ज्या लेवलच्या खाली निफ्टीने अजूनपर्यंत क्लोज दिलेला नाही आणि ते sixty one point eight percent Fibonacci retracement level आहे. सो सतरा हजार पाचशे पासष्ट ही क्लोजिंग बेसिसवर निफ्टीसाठी फार महत्त्वाची सपोर्ट लेवल आहे आणि त्याखाली निफ्टीला सतरा हजार तीनशे त्रेपन्न जो की ह्या आठवड्याचा निच्चांक आहे तिकडे निफ्टीला सपोर्ट असेल. वरच्या बाजूस जर आपण पाहिलं तर अठरा हजार एक इमिजिएट हर्डल आहे निफ्टीसाठी आणि त्यावरती अठरा हजार दोनशे पासष्ट जो की स्विंग हाय आहे ह्या ह्या लेवलला निफ्टीला मेजर रेजिस्टन्सचा सामना करावा लागू शकतो. अठरा हजार दोनशे पासष्टच्या वरती निफ्टी पॉझिटिव्हली स्ट्रॉंगली पॉ वरच्या दिशेने अजून मार्गक्रमण करू शकतो, पण ह्या रेंजमध्ये निफ्टी अजूनही अपट्रेंडमध्ये नाही आहे. सो निफ्टीचा हा एक छोटासा पण बाउन्स बॅकच म्हणू शकतो निफ्टीला. सो निफ्टीने बाउन्स बॅक आजच्या शेवटच्या ट्रेडिंग सेशनमध्ये ह्या आठवड्याच्या दिलेला आहे. सो हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. सो ट्रेडरसाठी महत्त्वाची सूचना अशी आहे की त्यांनी सावधानतापूर्वक अजूनही ट्रेड करावा. मार्केटचा ट्रेंड अजूनही एकदम स्ट्रॉंग झालेला नाही आहे आणि सगळ्या पोझिशनसाठी त्यांनी स्टॉप लॉस ठेवा जो की सतरा हजार पाचशे पासष्ट इंडेक्स लेवलवर हा स्टॉप लॉस त्यांच्यासाठी असेल. बँक निफ्टीचं आपण आता पाहू. बँक निफ्टी जर आपण मंथली चार्ट पाहिलं तर बँक निफ्टी मंथली चार्टवर एक प्रिव्हियस मंथ लो जो होता तो होता एकोणचाळीस हजार चारशे एकोणीस आणि ह्या आठवड्याचा लो आहे एकोणचाळीस हजार चारशे नव्वद. म्हणजे प्रिव्हियस मंथ बँक निफ्टीने प्रिव्हियस मंथ लो बँक निफ्टीने अजून तोडलेला नाही आहे, जेणेकरून बँक निफ्टी निफ्टीपेक्षा जास्त स्ट्रॉंग दर्शवत आहे. आणि बँक निफ्टीचा वीकली चार्ट जर पाहिला तर इथेही त्याने P piercing line candle pattern निफ्टीप्रमाणे बनवलेली आहे, जी की बुलिश रिव्हर्सल कॅन्डल पॅटर्न आहे. आणि बँक निफ्टीसाठी जर म्हणाल तर त्याचा इमिजिएट जो ह्या वीकचा हाय आहे बेचाळीस हजार पंधरा, त्या लेवलच्या वर बँक निफ्टी सस्टेन झाला तर ह्या पिअर्सिंग लाईन कॅन्डल पॅटर्नचं आपल्याला कन्फर्मेशन मिळू शकतं. डेली चार्टवर जर आपण पाहिलं तर डेली चार्टवर पण बँक निफ्टीने एक higher top higher bottom formation form केलेला आहे, परंतु बँक निफ्टीसुद्धा twenty day simple moving average जो की आता चालू आहे एकेचाळीस हजार आठशे बावीस त्याच्या खालीच बँक निफ्टी सध्या ट्रेड करतोय. सो इथेही थोडं सावधानतापूर्वक आपल्याला पाहावं लागेल. हा पण एक बाउन्स बॅकच आपण म्हणू शकतो. बँक निफ्टीसाठी ट्रेंड रिव्हर्सल लेवल जो की बुलिश साईडसाठी असेल तो असेल त्रेचाळीस हजार ऐंशी. त्रेचाळीस हजार ऐंशी ह्या लेवलच्या वर जर बँक निफ्टी सस्टेन झाला तर बँक निफ्टी हा आत्ताच्या <clears throat> ट्रेंडमधून बुलिश ट्रेंडमध्ये मा वाटचाल करू शकतो. सो हे आहे बँक. आणि बँक निफ्टीसाठी जर खालची सपोर्ट लेवल जर आपण ठरवा ठरवण्याचा पाहिली तर सपोर्ट लेवल आहे त्रेचाळीस चाळीस हजार तीनशे ऑन क्लोजिंग बेसिस. चाळीस हजार तीनशेच्या खाली बँक निफ्टी अजूनही एकदाही क्लोज झालेला नाही आहे. सो चाळीस हजार तीनशे आणि इमिजिएट खाली sixty one point eight percent Fibonacci retracement level आहे, ती फार महत्त्वाची आहे, जी की एकोणचाळीस हजार नऊशे पन्नास.
सो एकोणचाळीस हजार नऊशे पन्नास ही make or break level bank निफ्टीसाठी आहे, जे की आता भरपूर खाली आहे, ऑलमोस्ट दीड हजार पॉईंट खाली आहे, पण तीच सपोर्ट लेवल आहे म्हणून बँक निफ्टीसाठी पण सध्या सावधानतेचं आहे, <clears throat> कारण एक बाउन्स बॅक झालेला आहे. सपोर्ट लेवलच्या आसपास तुम्ही बाय केलात तर गोष्ट वेगळी, कारण नाहीतर हा पॉझिटिव्ह ट्रेंडमध्ये नाही आहे, तो वर खाली मुवमेंट आपल्याला येत्या काळात दिसू शकते. परंतु बँक निफ्टी जर बेचाळीस हजार अठ्ठ्याहत्तर जे की ह्या वीकचा हाय आहे तो जर तोडला त्याने वरच्या साईडला तर आपण एक्केचाळीस हजार नऊशे पन्नासच्या स्टॉप लॉसने आपण त्रेचाळीस हजारसाठी बँक बँक निफ्टी वाटचाल करू शकतो. येत्या काळात येत्या आठवड्यात दोन स्टॉक आम्ही तुम्हाला सुचवू इच्छितो जे की आउट परफॉर्म करू शकतात मार्केटला. त्यापैकी पहिला आहे तो म्हणजे एक सेकंड, चोला फिनान्स. हा जर स्टॉक आपण पाहिला वीकली चार्टवर तर क्लिअर कट एक कन्सोलिडेशन ब्रेकआउट ह्या स्टॉकने दिलेला आहे, जो की भरपूर दिवसापासूनचं जे कन्सोलिडेशन होतं ह्या लेवलला, ही लेवल रेजिस्टन्स करत होती आठशे सातशे सहासष्ट सातशे सत्तरच्या आसपास. त्या लेवलच्या वर वीकली चार्टवर हा पहिल्यांदा म्हणजे आपण जर पाहिलं तर सप्टेंबर दोन हजार बावीस नंतर पहिल्यांदाच हा स्टॉक त्याने सत सातशे सत्तर ही लेवल वरच्या बाजूस तोडलेली आहे, जे की एक खूप चांगला ब्रेकआउट दर्शवतो. आणि आपण वीकली चार्टवर जर पाहिलं तर व्हॉल्यूमने पण एक खूप राईट चांगला घेतलेला आहे, व्हॉल्यूम ब्रेकआउट पण आहे, व्हॉल्यूम कन्फर्मेशन पण आहे. डेली चार्टवर जर आपण पाहिलं तर डेली चार्टवर <clears throat> एक हे हे करतो एक सेकंड, डेली चार्टवर जर आपण पाहिलं तर डेली चार्टवर पण एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर पॅटर्नचा ब्रेकआउट ह्या चार्टवर मिळालेला आहे आणि ह्या इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर पॅटर्नच्या ब्रेकआउटला पण एक खूप चांगल्यापैकी व्हॉल्यूम आहे. सो हा स्टॉक तुम्ही बिंदास्त बाय करू शकता. मार्केटच्या डाऊन ट्रेंडमध्ये पण व्होलॅटिलिटीमध्ये पण ह्या स्टॉकने कन्सिस्टंट परफॉर्मन्स लास्टच्या तीन दिवसांमध्ये दिलेला आहे. आपल्या कॅन्डलवर पण कळू शकतं, खूप मोठ्या मोठ्या ग्रीन कॅन्डल्स आहेत. आत्ता स्टॉक ट्रेड करतोय सातशे एक्क्याऐंशीच्या आसपास, सातशे अठ्ठेचाळीसचा एक स्टॉप लॉस लावून आपण आठशे पंचावन्नसाठी येत्या काळात ह्या स्टॉकला ह्या स्टॉकचं टार्गेट पाहू शकतो. दुसरा जो स्टॉक आहे तो आहे इन्फोसिस. इन्फोसिसचा हा स्टॉक आपण जर पाहिला वीकली कॅन्डलवर तर इन्फोसिसने एक higher top higher bottom formation form केलेला आहे आणि वीकली चार्टवर पाच वीकच्या वर ट्रेड होतो आणि weekly twenty week simple moving support घेऊन हा स्टॉक फिरतो आहे. आणि जर वीकली चार्टवर आपण पाहिलं तर हायर लो इकडे बनतायत. एक सेकंड, हायर लो आपला क्लिअर कट दिसतील जे की पॉझिटिव्ह स्ट्रेंथ दाखवते स्टॉकची. जर डेली चार्टवर जर आपण ह्या स्टॉकला जर पाहिलं डेली चार्टवर इन्फोसिसने ही एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचा ब्रेकआउट दिलेला आहे. जर आपण पाहिलं तर इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचा ब्रेकआउट डेली चार्टवर दिलेला आहे आणि आता ट्रेड होतोय प पंधराशे नव्याण्णवच्या आसपास. ह्या स्टॉकला पंधराशे अठ्ठेचाळीसचा एक स्टॉप लॉस असेल आणि सतराशे पन्नासपर्यंत हा स्टॉक येत्या काळात जाऊ शकतो. सो हे होतं आजचं market outlook सेशन जी जे तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमच्या जी ई पी एल कॅपिटल या यूट्यूब चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तात्काळ क्षणी मिळत जातील. So till then, thank you and have a profitable trading session to all you guys. Thank you.